श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थी ही आलेली आहे. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे ही वस्तू आहे तर ती मुलांच्यावरून उतरून फेकून द्यायची आहे, ज्यामुळे मुलांवरचे जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, लग्नासंदर्भात काही अडचणी त्यांना येत असतील तर ते सर्व दूर होण्यास खूप मदत होणार आहे. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्याही देवी देवतेला समर्पित असतोच. तसाच संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्री गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, करिअरमध्ये जे काही दोष असतील हे सर्व दोष ते दूर करत असतात. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत. तसेच संकटे दूर करणारे, विघ्न दूर करणारे असे हे गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते देवता आहेत. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न हे दूर करतात. म्हणून आपण या दिवशी काही उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आणि म्हणूनच आईने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे, ही जी एक वस्तू आहे तर ती मुलांच्या वरून ओवाळून ती फेकून द्यायची आहे, जेणेकरून मुलांच्या मधील जे काही संकटे, समस्या, अडचणी आहेत, मुले हे सतत आजारी होत असतात किंवा ते कितीही अभ्यास करू दे परंतु त्यांच्या लक्षात काहीच राहत नाही. म्हणून आपण हा जो उपाय आहे तर आईने आपल्या मुलांसाठी अवश्य करायचा आहे, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जे उपाय करतो त्याचं आपल्याला फळ हे निश्चितच प्राप्त होत असतं. कारण या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतं, म्हणून उपायांचं फळ आपल्याला मिळत असतो. तर सत्तावीस एप्रिलला म्हणजे शनिवारी संकष्टी चतुर्थी ही आलेली आहे. तर या दिवशी आपण सर्वांनी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून घ्यायचे आहे, आपले नित्यकर्म आटपून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे गणपती बाप्पांना आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, ताजं पाणी असेल तर अतिउत्तम, ताजं पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही अभिषेक करता वेळेस तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. जर पंचामृत नसेल तर मग तुम्ही दुधाने देखील अभिषेक करू शकता.
तर अभिषेक कशा प्रकारे करायचा ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर अभिषेक करता वेळेस तुम्हाला ओम गम गणपताय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. तसेच तुमची लहान मुलं असतील तर त्यांना देखील तुम्ही तिथे बसवायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्षक याचं देखील पठण करायचं आहे. मुलांना म्हणता येत असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही स्वतः म्हणायचं आहे आणि मुलांना ऐकायला बसवायचं आहे. तसेच आपण गणपती बाप्पांचा अभिषेक केल्यानंतर जे पाणी असतं तर ते पाणी देखील तुम्ही लहान मुलांना थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. म्हणजे एक चमचाभर पाणी लहान मुलांना प्यायला द्यायचं आहे. तसेच घरातील सर्व व्यक्तींना देखील ते प्रसाद स्वरूपात पाणी प्यायला द्यायचं आहे आणि उरलेलं पाणी आहे तर ते तुम्ही झाडांना ओतायचं आहे. परंतु तुळशी मातेला हे पाणी चुकूनही तुम्हाला टाकायचं नाही. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर मग आपण गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या आवडीचे जे काही वस्तू आहेत म्हणजे जास्वंदीचं फूल आहे, दुर्वा आहे, तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि हे अर्पण करायचं आहे. दिवा लावायचा आहे, तो दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता. जर तूप नसेल तर मग तेल टाकला तरी देखील चालेल. अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेला करायचा आहे. म्हणजे लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला संध्याकाळी साडेसहाच्या नंतर हा जो उपाय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर बघा, या उपायामुळे मुलांचे जे काय आर्थिक दोष आहेत म्हणजे त्यांना नजर लागलेली आहे किंवा ते आजारी असतात किंवा अभ्यास वगैरे करत नाही किंवा अभ्यास केलेला असेल तर त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा तुमची मोठी मुलं असतील त्यांना नोकरी संदर्भात समस्या येत असेल, विवाह संदर्भात समस्या येत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची लहान मुलं असतील तरी देखील करू शकता किंवा मोठी मुलं असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा, संध्याकाळच्या वेळेस आपण दिवा वगैरे देवघरामध्ये लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक भीमसेनी कापूरची वडी टाकायची आहे आणि एक अखंड लवंग देखील टाकायची आहे. अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुलांना जर देवघरासमोर बसवायचं असेल तर तिथे तुम्ही एखादा चटई टाकायची आहे, त्याच्यावरती बसवायचं आहे किंवा खुर्ची असेल तर खुर्चीवरती बसून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु जर देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये देखील मुलांना बसवायचं आहे. परंतु मुलांना अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचं आहे की मुलांना दक्षिण दिशेला बसवायचं आहे आणि त्यांचं तोंड आहे तर ते उत्तर दिशेला झालं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. आणि मग मुलं बसल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की अकरा तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या लवंगा असतात त्या तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. आणि मग मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला सात वेळा ह्या लवंगा आहेत तर त्या उतरून घ्यायच्या आहेत. घड्याळाच्या दिशेने तुम्हाला ह्या लवंगा आहेत तर त्या मुलांच्या वरून उतरून घ्यायच्या आहेत. या लवंगा मुलांवरून उतरता वेळेस तुम्ही मनामध्ये मुलांबाबत ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या मनामध्ये तुम्हाला बोलायचं आहे आणि ह्या लवंगा तुम्हाला उतरवायच्या आहेत. तर ह्या लवंगा आहेत तर त्या तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. परंतु या लवंगा फेकता वेळेस एक काळजी घ्यायची आहे की कुणाच्या घरावरती, कुणाच्या कपड्यावरती किंवा कुणाच्या अंगावरती ह्या लवंगा आहेत तर त्या पडल्या नाही पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला ही दक्षता घ्यायची आहे. किंवा तुम्ही ह्या लवंगा आहेत तर एखाद्या चौकामध्ये देखील फेकून द्यायच्या आहेत. एखाद्या निर्जन स्थळी जिथे कोणी जात येत नाही अशा ठिकाणी जाऊन तुम्ही फेकून द्यायच्या आहेत. तर बघा, तुमच्या घरात जर दोन मुलं आहेत आणि तुम्हाला दोन्ही मुलांसाठी करायचं आहे तर बघा दोन्ही मुलांच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या लवंगा ह्या घ्यायच्या आहेत. म्हणजे एका मुलासाठी तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगळ्या लवंगा ह्या अवश्य घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळे उतारे तुम्हाला मुलांच्या वरून करायचे आहेत. जर तुमची मुलं बाहेर गावी असतील तर तुम्ही मुलाचा जो फोटो असेल तर त्या फोटोला फोटोवरून देखील तुम्ही ह्या लवंगा आहेत तर त्या अशा पद्धतीने उतरून फेकून द्यायच्या आहेत. कारण लवंगा ह्या वाईट दोष, नजर दोष, वाईट शक्ती या दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानल्या आहेत. आणि म्हणूनच आपण ह्या ज्या लवंगा आहेत त्या मुलांवरुन उतरून फेकून दिल्या तर मुलांवरचे जे काही दोष आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यांच्या नोकरी संदर्भात काही समस्या आहेत, विवाह संदर्भात समस्या आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे आणि मुलांची प्रगती ही होणार आहे. तसेच त्यांचे दोष, अडचणी ह्या देखील दूर होणार आहेत. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य करून बघा. तसेच बघा, आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे म्हणजे आपल्या घरामध्ये एकोपा टिकून राहण्यासाठी घरामध्ये आपल्या बघा सततचे वादविवाद होत असतात. तसेच नवरा बायकोचे देखील घरामध्ये क्षुल्लक कारणावरून त्यांच्यामध्ये मतभेद हे निर्माण होत असतात, भांडणं होत असतात. तसेच घरामध्ये भरपूर लोक असतात परंतु ते एकमेकांची तोंड देखील पाहत नाही. घरात सततचे वादविवाद, भांडणं हे होत असतात. तर आपल्या घरामध्ये काही दोष असतात, नकारात्मकता असते, वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, यामुळे देखील आपल्या घरात या समस्या उद्भवत असतात. घरातील सर्व व्यक्ती मेहनत करतात, कष्ट करतात, परंतु घरामध्ये पैसा हा टिकून राहत नाही. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. पैसा हा येतो कुठे आणि जातो कुठे माहीत होत नाही. म्हणजे घरात सतत धनहानी ही होत असते. तर यावरती आपण एक छोटासा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ लागणार आहेत. म्हणजे तीळ हे दोन प्रकारचे असतात, काळे तीळ आणि सफेद तीळ. तर आपल्याला काळे तीळ हे घ्यायचे आहेत. तसेच थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि दोन अखंड लवंगा फुलवाल्या घ्यायच्या आहेत. थोडेसे खडे मीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे.
आणि घरातील जेवढी व्यक्ती आहेत, जेवढे सदस्य आहेत त्यांच्यावरून तुम्हाला हे जे वस्तू आहेत तर त्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं मुख्य प्रवेशद्वार आहे तिथूनच माता लक्ष्मीचं आगमन होत असतं, तिथूनच अलक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपला मुख्य प्रवेशद्वार हा खूपच महत्त्वाचा असतो, म्हणून आपण आपला मुख्य प्रवेशद्वारावरती देखील सात वेळा हे उतरून घ्यायचं आहे. आणि मग हे सर्व उतरून घेतल्यानंतर तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे, परंतु फेकता वेळेस तुम्हाला काळजी घ्यायची आहे जेणेकरून कोणाच्या अंगावरती पडणार नाही याची तुम्हाला दक्षता ही घ्यायची आहे. तर बघा, अतिशय प्रभावी हे दोन उपाय आहेत. तर हे दोन्ही उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी अवश्य करून बघा, तुम्हाला याचा जास्तीत जास्त लाभ हा होणार आहे. कारण गणपती बाप्पा हे संकट अडचणी दूर करणारे बाप्पा आहेत, त्यामुळे आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारची अडचणी संकटेही येणार नाहीत. आपल्याला याचा शंभर टक्के लाभ हा होणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.